जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की, अखंड हिंदुस्तान की. आज आपण सारे कंधारवासी कशासाठी जमलेलो आहोत हे सांगायची गरज नाही, कारण आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलेलो आहोत, काहीतरी घडत आहे आणि त्याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे हे आपल्या अंतःकरणाला जाणवत आहे, म्हणून आज आपण एकत्र जमलेलो आहोत. आज 10 डिसेंबर आहे, आज मानव अधिकार दिन आहे. आज पूर्ण जगामध्ये हा मानव अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. पण त्या संघटनेबद्दल बोलताना वाईट वाटतं की ती संघटना हिंदू धर्मासाठीच मानव अधिकार बाळगत नाही, शोकांतिक आहे. कारण इतर धर्मासाठी काही जरी झालं, एखादी डुक्कर जरी मेलं तरी त्याच्याबद्दल बोबो चालू होतो. जगात होतं, जगात नाही भारतात बी होते, आपल्यात बी सेक्युलरिझम नावाच्या खाली अवलादी आहे. पण जोपर्यंत हिंदू शांत आहे तोपर्यंत आपल्यावर अत्याचार होणारच, आपली दखल घेतली जाणार नाही. ज्या दिवशी आपण जागे होताल त्या दिवशी दखल घेतली जाईल, एवढं ध्यान ठेवा. आणि ती दखल घ्यावी म्हणून आज इथे आपण जमलेलो आहोत. आज हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये एक होत आहे आणि इथून पुढे अजून देखील मोठ्या प्रमाणात एक होईल. आपल्या इथल्या जातीपाती बाजूला ठेवून आपण सर्व धर्मासाठी जगलो पाहिजेत. कारण हे आता एक वक्फ बोर्ड एक निघालेलं आहे, आधीपासूनच आहे, पण त्यांनी आता आपल्या जागा देखील हडपायला चालू केलेल्या आहेत. आता या अहमदपूरची गोष्ट म्हणे, अहमदपूर तिथे 200 एकर जमीन, 300 एकर जमीन त्यांनी आपला कब्जा दाखवायचा आणि त्यांनी वापर करायचा. बीडमध्ये गोरक्षनाथ टेकडी आहे, पुरातन गोरक्षनाथाचं मंदिर आहे, त्याच्यावर देखील वक्फ बोर्डाने आपले हक्क गाजवलेला आहे. म्हणजे त्यांनी बोट ठेवायचं आणि घेऊन जायचं आणि आपण फक्त बघत राहायचं किती दिवस. याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, म्हणून आपण सारे जागृत झालो पाहिजे. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये एक मोठी शोकांतिका आहे की आपल्यामध्ये एवढा मोठा संयम आहे की आपल्या शेजारच्या घराला देखील आग लागली तरी आपल्याला कळत नाही किंवा आपल्याला जाणवत नाही. जोपर्यंत ही आग आपल्या घरात लागत नाही तोपर्यंत आपण जागृत होत नाही. ही शोकांतिका. आज बांगलादेशामध्ये आपल्या शेजारचंच घर आहे, नवे नवे आपलंच घर आहे. अखंड हिंदुस्थानाचा एक भाग म्हणजे बांग्लादेश आहे. आज तिथं हिंदूवर अत्याचार होत आहेत, माता भगिनींचा अवहेलना होत आहे आणि जे हिंदू धर्मासाठी कार्य करतायत, आवाज उठवतायत, त्यांची कत्तल केली जाते, नाहीतर त्यांना जेलमध्ये घातलं जाते. आज शेजारच्या घरात होतंय ते आपल्याही घरात व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून शेजारी व्हायलंय ना तिथंच थांबवलं पाहिजे, आपल्यापर्यंत येणं लांब राहील. कारण शेजारी हा आपला आहे. या जगाच्या पाठीवर जेवढे काही हिंदू आहेत ते सारे हिंदू आमचे बंधू आहेत. ही भावना जोपर्यंत आपल्या मनामध्ये उत्पन्न होणार नाही तोपर्यंत हिंदू सेफ राहणार नाही. म्हणून आज तुम्हा सर्व हिंदू बांधवांना एवढं सांगू इच्छितो की आपण सर्व एक आहोत, एक राहणार आहोत आणि आपला हा आवाज मानव अधिकार संघटनेपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून आज सर्व कंधारवासी आपण एकत्र आलेलो आहोत आणि तहसीलदार साहेबांच्या मार्फत आपण निवेदन देत आहोत की आमच्या सकल हिंदू बांधवांवर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत. आमच्या संयमाचा अंत तुम्ही घेतला नाही पाहिजे आणि ज्या दिवशी आमचा अंत होईल ना त्यावेळेस आम्हाला कोणतीही सीमा अडवू शकणार नाहीत. पण आम्ही हिंदू धर्मात आहोत आणि आमच्यामध्ये संयम खूप आहे, म्हणून आम्ही सामंजस्यानं विनंतीनं सर्वांना विनंती करतो की आमच्यावर होणारे अत्याचार थांबवा आणि ज्या दिवशी आमचा संयम तुटेल त्या दिवशी कोणीही शिल्लक राहणार नाही. केवळ केवळ या जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त हिंदू धर्म शिल्लक राहणार.
कारण या जगाच्या पाठीवर सर्वात पुरातन धर्म कोणता असेल तर तो केवळ आणि केवळ माझा हिंदू धर्म आहे. हे आत्ताचे सगळे उपट सुंदे आहेत. वाटत असेल आम्ही एक आहोत, अरे बाबा तुम्ही एक नाही आहेत, आम्ही शांत आहेत. ज्या दिवशी आम्ही शांती सोडताल ना तर तुम्ही खतना करणं सोडून देताल, तुम्ही गळ्यात लाकीट घालणं बंद करताल, कारण आम्ही शांत आहेत. आणि तुमच्या सर्वांचे जे धर्म आहेत, तुमच्या सर्वांमध्ये जे नीतिमत्ता आहे ती सर्व नीतिमत्ता ही आमच्याकडून प्रत्येकाने वेचून घेतलेली आहे. हिंदू धर्माचा अभ्यास केल्यानंतर या धर्मामध्ये जेवढे काही नीतिमत्ता आहे त्याच्यातली प्रत्येक एकेकाने एक एक वेचून घेतले आणि आपला धर्म स्थापन केलेला आहे. पण पुरातन धर्म हिंदू आहे हे सगळ्यांनी विसरता कामा नये. सगळ्याचे बाप हिंदूच आहेत. कोणतीही संस्कृती 2000 वर्षापूर्वीची नाहीये, पण आमची संस्कृती हिंदू संस्कृती ही लाखो वर्षापूर्वीची आहे. म्हणून सगळ्याचे बाप आपण आहोत. आणि बाप जोपर्यंत संयम करेल, शांती राहील, तोपर्यंत पुढे पोरं उड्या मारते. ज्या वेळेस बापाची सटकेल ना पोराचं काही चालणार नाही, हे बाकीच्या धर्मियांनी शांत सांगतो. आणि सर्व कंधारवासियांना विनंती करतो की आज आपण जेवढे जमलेलो आहोत आपल्याला असेच मोर्चे काढावे लागतील. याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट लोक जमले पाहिजेत आणि बाकीचे जे आहेत ना ते पूर्ण हादरले पाहिजेत. आणि सर्वांना एक विनंती, कळकळीची विनंती करतो की हिंदू धर्मासाठी जगायला शिका रे भावांनो, जगा, हिंदू धर्मासाठी जगा. कारण आज आपण धर्मासाठी न जगता जातीसाठी जगतोय. धर्मासाठी जगा, एक राहा, संघटित राहा.
स्तरावर पोहोचण्याचा प्रयत्न करतात, कारण जगामधला प्रत्येक हिंदू आपला हिंदू बांधव आहे आणि त्या हिंदू बांधवांच्या पाठीमागे आपण सक्षमपणे उभा टाकू यासाठीचा हा प्रयत्न आहे. जगभरातील कुठल्याही हिंदू बांधवांना धक्का जरी लागला तर या देशातील कोटी कोटी हिंदू बांधव त्या हिंदू बांधवांच्या पाठीमागे राहतील.